कशी खेळते, खूपच हट्टी आहे फ्रेंड्स, खूपच. अंशिका झाली आहे रेडी बाहेर जाण्यासाठी, तिला जायचं. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज अंशिका चालली आहे बाहेर. तिला घरी खूप बोर झालं, त्यामुळे तिला जायचं आहे बाहेर. ती करते खूप चिडचिड घरी. अंशिका झाली आहे रेडी. इकडे बघ, हाय अंशिका. अंशिका बघा किती रुसली आहे ती, चालली आहे हळूहळू. हाय अंशिका. तिला हाय पण नाही करायचं आज, खूप राग आलाय तिला. सतत चल ना चल ना म्हणतीये, बाहेर जायचंय त्यामुळं चाललंय तिचं. हाय अंशिकाला बाहेर न्यायचंय आज.
हाय. न्या.
खूप रडायला लागली ती घरात. हे बघा आली, फिरायला जायचंय तिला. हे बघा आली परत. बगीच्यात जायचंय, मंदिरात जायचंय. मम्मी म्हणती मंदिरात जायचंय. हे बघा मंदिरात. आणखी कुठे जायचं सांग मला. हाय कर एकदा, मग आपण बगीच्यात जाऊ. हाय कर.
घसरगुंडी खेळायला जायचं.
घसरगुंडी खेळायला जायचं ना. हे बघा फ्रेंड्स, तिचं चालू आहे रडणं जाण्यासाठी. चला आम्ही आता तुम्हाला तिथे गेल्यावर भेटतो. फ्रेंड्स हे बघा अंशिका झाली आहे रेडी बाहेर जाण्यासाठी, तिला जायचंय बाहेर. हे बघा देवांश हा पण झालाय रेडी बाहेर जाण्यासाठी. चला आता आम्ही भेटतो तुम्हाला तिथं गेल्यावर. फायनली आपण आलेलो आहे देवळात, बाणेश्वर मंदिर, बुऱ्हाणनगर. चला आता देवळात गेल्यावर तुम्हाला दाखवतो. हे बघा अंशिका लागली रडायला परत. बघा महादेवाचं मंदिर आहे. जर आतमध्ये दाखवून दिलं तर तुम्हाला नक्कीच दाखवू आतमध्ये पण. हळू चल बाळा, हळूच हळूच हळूच. अंशिका चलती. अरे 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 हो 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 हो. अंशिका आलती पडायला इथंच. बघा बसून उतरती तिला. आणि माझ्या हातात देवांश असल्यामुळे मला काही तिला धरता येईना. चप्पल काढा, चप्पल काढा. बघा आणि चष्मा टोपी बाहेर चाललं का लागतेच आम्हाला. हो चल, नाही राहू दे चल. हे बघा असं काही मंदिर आहे, एकदम असं मोकळं मोकळं आहे, एकदम छान वाटतं असं मंदिरात आलं की. आणि लेकरांना खेळण्यासाठी पण खूप जागा आहे, त्यामुळं जरा इथं आणलं ना फ्रेश राहतात, खेळतात. परेशान घरी खूप वैताग देऊ लागली ती, नुसतं म्हणत होती बाहेर चल, हे कर ते कर. हे बघा तर तुळशी वृंदावन, तर काय मारुतीचं मंदिर आहे छोटंसं. हो जय करा. हे बघा इकडं बघ अंशिका, काय आहे ते, काय करतीये?
हे बघा, देव सांगावं नाही लागत फ्रेंड्स तिला. हे बघा, खूप हुशार आहे तशी. हे बघा, फायनली आलोय आतमध्ये आता. हे बघा, इथे नंदी महाराज. इथं कर बाळा जय, हळूच ये. हे बघा, आतमध्ये चालू आहे पूजा, चालू आहे कोणाची तरी. बघा, थोडासा आवाज आहे, ॲडजस्ट करून घ्या आता. हे बघा, असं काही महादेवाचं मंदिर आहे छोटासा. हे बघा, चला आता आम्ही घेतो दर्शन, मग भेटू तुम्हाला, कारण इथून पायऱ्या आहे, मला कॅमेरा पकडता येणार नाही. अंशिका जर पडली तर उगाच हे करावं लागेल, पण ती खूप हुशार आहे, खाली बसून उतरते. हो चला चला आले. हे बघा, अंशिकाचं चालू आहे खेळणं आणि तिथं ते देवाजवळ साखर ठेवलेली आहे ना, तिला ती साखर खायची असते. हे बघा, देवांश पण चालला. देवांश, देवांश, हा बघा, ती जिकडं जाईन का त्याला तिकडंच जायचं असतं. बोललं बघितलं ना की लगेच हसायला लागतो. आता अंशिकाचं चालू आहे साखर शोधणं. तिथं साखर, तिला साखर खूप आवडते खायला. हा जायचा खाली, इथून पायरी आहे त्यामुळं हा जाईन खाली, नाही जर लक्ष दिलं तर. बाळ चाल. हे बघा अंशिका, अंशिका बघतीये तिकडं, कारण तिथं एक त्या काकूना पोथी वाचतायत, त्यामुळं हिचं लक्ष सगळं तिकडंच आहे. त्या काय बोलतायत तिला समजणच नाही. आता चालली इकडं. तिला खूप इथं म्हणजे ती दर द दररोज जरी म्हणलं तरी काही हरकत नाही, रोज येते ती, त्यामुळे तिला सगळी माहिती झालेली आहे, कुठं काय कुठं कसं जायचं, कुणी कुठे कुठून जायचं, तिला सगळं माहिती आहे. काय दुसऱ्या देवळात जाऊन बसली. पण फ्रेंड्स इथं ना खूप असे याच्यामुळं मुंगळे झालेत, त्यामुळं हे बघा चावण्याची भीती वाटते मुंगळा एखादा. हे बघा, आणि इथं ना फ्रेंड्स दर आमोशाला जेवण असतं, दर आमोशाला असतं, आमोशाच्या दिवशी जेवण. आणि आमच्या घरापासून फार जवळ आहे मंदिर, त्यामुळं आम्हाला यायला काहीच वाटत नाही असं जवळ असल्यामुळं. हे बघा फेऱ्या घालते त्याला. काय चाललं हाय का, साखर खायची तिला, त्यामुळे तिचं चालू आहे फेऱ्या घालणं. तिथं मुंगळे खायले त्यामुळं. कोण खाताय साखर? साखर कोण खायला?
साखर घेऊन दे म्हणते मला, सोड. हां चाल. फ्रेंड्स, इथं लागलेत मुंगळे आणि तिला खायची तीच साखर. <laughs> ती साखर नाही खाऊ बाळा, त्याला मुंगळे लागले, ती नाही खाऊ, घरी गेल्यावर खाऊ. इथे एक असं अभिषेक करण्यासाठी दुसरं मंदिर आहे महादेवाचं, त्याच म्हणजे हे केलेलं आहे, इकडे स्थापन केलेलं आहे तीच मूर्ती अभिषेक करण्यासाठी. सुंदर असं मंदिर आहे, एकदम असं मोकळं मोकळं आहे, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं. हा खा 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 खा, हो खा. का फ्रेंड्स, तिला साखरेचं खूप वेळ आहे, साखरच खायला लागते नुसती तिला. चला आता, चला आता. हे बघा आता इथं गेली साखर खाण्यासाठी, पण इथं साखरच नाही. चला आता आपण आपण जाऊ आता. अंशू, अंशिका इकडे ये, तिथं जय करायचंय काय? बघा फ्रेंड्स, माझ्यापेक्षा जास्त तिला माहिती आहे कुठं कुठं जायचं, कुठं पाय पडायचं, तिथं जय काय, कारण तिला जिथं साखर भेटन का ती तिथं बरोबर लक्षात ठेवते जय करायला जायचं. चाफ्याचं असं झाड आहे, एकदम मस्त फुलं पडतंय ते चाफ्याचे, वारं सुटलं इथं. हां करा करा जय करा इथं. चल ना मग, लय मुंगळे आहेत बाळ तिथं पण. हा एखादा पायाला धरला ना अवघड होऊन जाईन. चल बघा फ्रेंड्स, आता चाललोय आम्ही बगीच्यात. तुम्हाला बगीच्यात गेल्यावर भेटतो, कारण आता अंशिका इथं बोर झाली, आता ती म्हणते बगीच्यात जायचंय. आणि देवांश पण बोर झाला, आता तो खेळ नाही इथं. आणि जास्त मला पण त्यांना खाली सोडता येणार, खाली फार मुंगळे आहेत, त्यामुळं आता यांना बगीच्यात न्यायचं एकदा, मग घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो. चला आता बगीच्यात जातो. फ्रेंड्स, आपण आलोय आता बगीच्यात, आम्ही आलोय आता बगीच्यात. अंशिकाला खेळायची आहे घसरगुंडी. इथं काही एवढं खेळण्यासारखं नाही, पण तिची खूप हट्ट असतो तिचा, कुठं म्हणलं का तिला जाय जायचंच असतं. मी फक्त शब्द काढला होता सकाळी, जेवण कर आपण बगीच्यात जाऊ, तिनं हट्टच केला, मला बगीच्यात जायचंय म्हणजे जायचंय. हे बघा घसरगुंडी घ्यायची. तिकडं कुत्र्यांचे भांडणं लागले, तिला सांगितलं मी, तरी पण ती म्हणती मला जायचंय बगीच्यात म्हणजे जायचंय. हे बघा आता चप्पल काढून घसरगुंडी घ्यायची तिला, खूपच हट्ट करती, जायचं म्हणजे जायचंच असतं तिला. एखादी गोष्ट आपण बोलली का तिला ती करायचीच. काय करते तू, का बरं?
घालायची आहे का? हा खेळ, तू खेळ. हे बघा फ्रेंड्स, अशी घसरगुंडी खेळायची असती. या पोरीसोबत ना डोकंच नाही लागत माझं. तिला कसं समजावं ना तेच कळत नाही मला. हे बघा, हिला घसरगुंडी कशी खेळायची असते नी कशी खेळते. <laughs> कारण ती खूप उंच आहे ना, त्यामुळे तिला चढायला तिकडून नको वाटतं. इथंच थोडंसं नादी लावलं, थोड्या वेळ खेळून घरी न्यायचं आहे. ती खूप हट्ट करायला लागली, त्यामुळे तिला इथं आणलं. बरोबर वरती जाणार. किती जिद्दी आहे बघा फ्रेंड्स ही. बरोबर थो मी नाही पकडलं तिला तर ती तिच्या यानं वरती जाते आणि घसरत खाली. बास बास, तिथूनच या. हे बघा, तिथूनच येणार खाली आता. ये ना. हे बघा कशी खेळते. खूपच हट्टी आहे फ्रेंड्स, खूपच. पडली. काय करावं ना या पोरीचं, वरी चढवणं म्हणते. मला नाही पकडता येत बाळ, दादूला कुठं सोडणार? माझ्याकडे दोन्ही देवांश आहे, त्यामुळे मला काही तिला पकडता येईना. ती म्हणते मला पकड ना गं आई, मम्मी. फ्रेंड्स, आपण आम्ही चाललोय घरी. अंशिकाचं अजिबात मन नाही आहे घरी जाण्याचं. हे बघा, ती मागं मागंच थांबते. ए बाळ चाल. गवत खूप आहे, त्यामुळं मला नकोशी वाटते इथं गवतामुळं. आणि ती काही ऐकायला तयारच नाही. ती वरती वरती चाड चढायला लागली अजून. घरी चाल म्हणलं तर. खूप गवत आहे ना, त्यामुळं मला मला जरा नाही आवडत इथं. तिचं <laughs> एकच चाललंय वरती चढायचं. पडली तर बघा बरं फ्रेंड्स, आता कसं करायचं. हे बघा फ्रेंड्स, आपण आलेलो आहे घरी आता. अंशिका गेली आहे घरात. देवांश आता आलेलो आहे घरी. देवांश, हा का देवांश, हाय हाय. त्याला अजून काहीच नाही समजत फ्रेंड्स इतकं. Hi bye. आता तो पण जाईन पाणी सांडायला. अंशिकाच्या चष्म्यासोबत खेळतोय. झालं उद्योग. तर बस, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.